हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. या व्हिडिओपर्यंत आले आहात तर नक्कीच हा संदेश तुमच्यासाठी आहे आणि माता महालक्ष्मीने हा संदेश खास तुमच्यासाठी पाठवलेला आहे. तर नक्की तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण या संदेशमध्ये नक्कीच तुमच्यासाठी असं काहीतरी आहे जे की तुमच्या खूप दिवसापासून मनामध्ये होतं. तर माता महालक्ष्मीची तुमच्यावरती खूप जास्त कृपा आहे, खूप जास्त आशीर्वाद आहे. You are blessed. So हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणं ही माता महालक्ष्मीची इच्छा होती. सो हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तर तो तुम्हाला पूर्णपणे पाहायचा आहे. तर पाहूया तुमच्यासाठी काय मातेने आशीर्वाद पाठवलेले आहेत, काय गायडन्स आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया मनामध्ये तुमच्या नेमकं सध्या काय सुरू आहे, करंट सिच्युएशन काय आहे, करंट एनर्जी तुमची काय आहे ते आपण पाहणार आहोत. सो तुम्ही जरा मेडिटेट करा तुमच्या प्रश्नांवरती, तुमच्या मनामध्ये जे काही तुमचे क्वेश्चन्स आहेत त्यावरती, प्रश्न आहेत त्यावरती तुम्हाला मेडिटेट करायचं आहे. आपण माता महालक्ष्मीचे आशीर्वाद आज घेणार आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय Mata Mahalakshmi. Please guide me in this reading. And जे काही कलेक्टिव्हचे प्रश्न आहेत तर त्यांच्यासाठी काय संदेश आहे, please guide me. Thank you so much. तुम्हीही माता महालक्ष्मीच्या नावाने लगेच कमेंट करा. ओके, तर तुमची सध्याची एनर्जी येथे दिसून येत आहे. ओके, ठीक आहे. तर आपण पाहूया सध्याची एनर्जी जी आहे ती दिसून येत आहे. नक्कीच काही ना काहीतरी बर्डन आहे, काही ना काहीतरी टेन्शन आहे, मे बी ते फायनान्सच्या रिलेटेड आहे असंही येथे दिसून येत आहे. असू शकतं तुमच्या घरामध्ये काहीतरी असं शुभ कार्य होत आहे किंवा असू शकतं तुमच्या घरामध्ये काहीतरी असं आहे ज्याच्यासाठी तुम्हाला पैसा लागणार आहे आणि खूप जास्त प्रमाणात लागणार आहे, परंतु तो कशा प्रकारे मिळवायचा याच चिंतेमध्ये तुम्ही आहात असंही दिसून येत आहे. खूप जास्त आर्थिक अडचणी तुमच्या जीवनामध्ये आहेत अँड काटकसर करत आहात, खूप जास्त तुमच्यावरती जबाबदारी आहे अँड त्या जबाबदाऱ्यांचं ओझं उचलत आहात तुम्ही. परंतु असंही होतंय की तुम्हाला कदाचित ह्या परिस्थितीचा, तुमच्या स्वतःच्याच परिस्थितीचा तुम्हाला इथे संताप येत आहे, राग येत आहे, कारण की भूतकाळात अशा गोष्टी घडलेल्या आहेत. मे बी असू शकतं काही लोकांनी तुम्हाला आर्थिक बाबतीमध्ये फसवलेलं आहे किंवा तुमचं काहीतरी नुकसान झालेलं आहे किंवा असंही येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्ही शेअर मार्केटमध्ये किंवा इतर कुठेतरी पैसा लावला असेल, बँकेमध्ये कुठेतरी तुम्ही गुंतवणूक केली असेल, परंतु तेथे तुम्हाला असू शकतं काहीतरी अशी घटना घडली की ज्यामध्ये तुम्हाला नुकसान सहन करावं लागलं, की कुणाला तुम्ही काही दिले असतील पैसे ते तुम्हाला मिळालेले येथे नाही आहेत, किंवा असंही असू शकतं की तुमची फायनान्शियल कंडिशन येथे आपल्याला दिसून येत आहे वीक आहे. आर्थिक अडचण असू शकते तुम्हाला खूप जास्त, परंतु तुमच्यावरती जबाबदाऱ्या खूप आहेत, घरच्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, फॅमिलीच्या आहेत, सो मुलांच्या आहेत, तर अशा अनेक जबाबदाऱ्या आहेत आणि त्यामध्ये आर्थिक अडचणीमध्ये तुम्ही येथे खूप जास्त बर्डनमध्ये आहात अँड दिसून येत आहे काहीतरी परिस्थितीशी तुम्ही तडजोड सध्या करत आहात. तर येथे तुम्हाला आणि ही परिस्थिती असू शकते पुढील सॉरी मागील एका वर्षापासून सुरू आहे आणि खूप जास्त प्रमाणात सुरू आहे. तुम्ही परमेश्वराला एक प्रकारे न्याय मागत आहात की माझ्या बाबतीमध्ये असं का घडत आहे, तर टेन्शन घेऊ नका, कारण की तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल आहात, ध्यानधारणा करता, तुम्ही परमेश्वराशी कनेक्टेड आहात, डिवाईनशी कनेक्टेड आहात. तर तुमचं ऐकलेलं आहे डिवाईननी, माता महालक्ष्मीने तुमचं ऐकलेलं आहे, तर नक्कीच काही गोष्टी तुमच्याकडे खूप जास्त वेगाने येत आहे. एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की इतक्या दिवस तुम्ही ज्या चिंतेमध्ये होता तर ती चिंता दूर होत आहे. माता महालक्ष्मीने तुम्हाला आशीर्वादित केलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन येत आहे, एक आनंद येत आहे. मे बी असू शकतं काही शुभ कार्य तुमच्या घरामध्ये घडणार आहे किंवा काहीतरी गुड न्यूज तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे की कुणाला तरी मॅरेजशी रिलेटेड काही प्रपोजल येईल किंवा जॉबशी रिलेटेड काही प्रपोजल येईल किंवा कुठेतरी अशा ठिकाणी तुम्ही जाल जेथे तुमच्या मनाला खूप जास्त आनंद होईल आणि नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीमुळे खूप जास्त पॉझिटिव्हही फील होताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच येथे आपल्याला दिसून येत आहे टेन ऑफ पेंटिकलचं कार्ड तुमच्यावरती धनवर्षा होण्याचे सुद्धा येथे संकेत आहेत. धनवर्षा means not that way, but काहीतरी कुठून तरी अचानक तुम्हाला पैसा मिळू शकतो, जे काही अडकलेले पैसे आहेत ते मिळू शकते. मातेचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे. सो ज्या काही अडचणी होत्या त्या दूर होत आहेत. तर नक्कीच खूप जास्त पैसा, खूप जास्त धन तुमच्याकडे तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. तर पुढील एका महिन्यामध्ये ही जी सिच्युएशन आहे तुमची आर्थिक अडचणीच्या बाबतीमध्ये ती दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. तर नाईट पेज ऑफ पेंटिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे लवकरच ही घटना घडणार आहे. त्यासाठी खूप जास्त वेळ येथे लागताना दिसून येत नाही आहे, because you because you are a magician and तुम्ही जी काही मॅनिफेस्टेशन पैशाच्या संदर्भात केलेली आहे, मनीच्या संदर्भात केलेली आहे, तर ती कंप्लीट झालेली आहे. अँड वर्ल्डचं कार्डही येथे इंडिकेट करते जे काही सिच्युएशन आहे त्यामध्ये तुमचे मॅनिफेस्टेशन जे आहे तिने वर्क केलेलं आहे आणि ती पूर्ण होत आहे. So claim it this reading because it's a very positive sign for you.
तर दुःखाची एनर्जी जी होती ती दूर निघून जात आहे. जे काही तुम्ही सॅड एनर्जीमध्ये होतात तर नक्की ज्यांना हा व्हिडिओ मिळाला आहे त्यांच्या जीवनातून सॅडनेस जे आहे ते दूर निघून जात आहे, आपल्याला दिसून येत आहे. Eight of cups and six of sword. So जे काही सॅडनेस होतं, जे दुःख होतं ते दूर निघून जाताना दिसून येत आहे. दारिद्र्य, विवंचना, आर्थिक अडचणी, दारिद्र्य ज्या काही गोष्टी आहेत, दुःख, संकट, तर त्या दूर निघून जात आहेत. माता महालक्ष्मी तुम्हाला येथे आशीर्वादित करत आहे की तुमच्या जीवनामध्ये आता पैशाची कुठलीही कमी राहणार नाही. जे इतक्या दिवस तुम्ही संघर्ष केला, जो इतक्या दिवस तुम्ही त्रास सहन केलात, तर त्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळत आहे. एक जी काही तुमची मॅनिफेस्टेशन होती, विश होती, परमेश्वराकडे मागणी होती, तर ती पूर्ण झालेली आपल्याला ह्या दोन कार्ड्स थ्रू येथे दिसून येत आहे. The magician and the वर्ल्डचं card indicate करतंय तुमची जी काही इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. So claim it this reading. जय माता महालक्ष्मी म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर आपल्याला येथे दिसून येत आहे माता महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. सो नक्कीच तुम्हाला येथे कमेंटमध्ये जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे, टाईप करायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे आपल्या सगळ्यांवरती कोल्हापूरची माता महालक्ष्मीचा जो आहे खूप जास्त वरदहस्त आहे आणि जे कोणी कलेक्टिव्स माझे व्हिडिओ पाहतात नक्कीच त्यांच्या जीवनामध्येही खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेसही घडताना दिसून येत आहे. त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणीसुद्धा दूर होत आहे. काहींचे मॅरेजेससुद्धा ठरत आहे, ज्यांचे खूप वर्षांपासून होत नव्हते किंवा अडचणी येत होत्या त्यांनाही खूप जास्त येथे आपल्याला दिसून येत आहे. एवढ्यामध्ये रिश्ते येत आहेत, म्हणजे जुळवण्यासाठी नाते येत आहेत, नवीन प्रपोजल त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. तर ही कोणाची कृपा आहे? तर ही कृपा आपल्या माता महालक्ष्मीची आहे, कारण की ती आपल्याला मुलांसारखं सांभाळते, आपल्यावरती खूप जास्त प्रेम करते. So it's a very divine energy for you and positive energy. So luck, fortune, नशीब तुमच्या बाजूने आहे. सो धनधान्याची आता काही कमतरता उरणार नाही. तुमच्या जीवनामध्ये जे काय आहे सुख समृद्धी भरभरून येत आहे. सो तुम्हाला ह्या सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जीला ग्रॅप करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. मी हे सर्व स्वीकारत आहे अशीही कमेंट करा किंवा I accept it so अशीही तुम्ही कमेंट करू शकता. जी काही तुम्हाला तुमच्या योग्य भाषेमध्ये जमत असेल तशी तुम्ही कमेंट करू शकता. नक्कीच तुमचं जे काही मागणी आहे ते माता महालक्ष्मीपर्यंत पोहोचलेली आहे अँड धनधान्याने ती तुम्हाला दिसेल. तुम्हाला एका महिन्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी पॉझिटिव्ह गुड न्यूज तुमच्याकडे येत आहे. तर आजच्या दिवशी जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळालेला असेल तर you are very lucky, तुम्ही खूप लकी आहात. सो ही जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिला ग्रॅब करा. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी and all happiness and good fortune येत आहे. सो पैशांची तर आपल्याला दिसून येत आहे अडचण काही इथून पुढे राहणार नाही. कुठून तरी तुम्हाला नक्कीच पैसा मिळत आहे, धन मिळत आहे, मनी मिळत आहे. मे बी असू शकतं काही खरेदीही तुम्ही करू शकता सोन्याच्या दुकानामध्ये अँड कराच. मी तर म्हणते सोन्याची नाही तर निदान चांदीची तरी तुम्ही खरेदी करू शकता. अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. So it's a very positive reading होती. छोटासा व्हिडिओ होता पण तुमच्यासाठी खूप जास्त चांगली न्यूज घेऊन आलेला होता. अँड बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे टेन ऑफ कप्सची एनर्जी. तर ही एनर्जी आपल्याला इथे इंडिकेट करते तुमचं जे काही रिलेशनशिप आहे ते पण सुद्धा सुधारताना दिसून येत आहे. यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी घडताना आपल्याला दिसून येत आहे. तर दुःख, अडचणी, संकट जे काही होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत. तर मातेने तुमच्या जीवनामध्ये एक सोनेरी, एक सात रंगाचं, एक इंद्रधनुष्य सारखं रंग, अनेक रंग तुमच्या जीवनामध्ये भरलेले आहेत. तर नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे. It's a very positive and तुमच्या कुटुंबातील अडचणीसुद्धा दूर होत आहे. एकदा आर्थिक अडचणी दूर झाल्याच्या नंतर नक्कीच कुटुंबामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण होतं, हेही आपल्याला माहिती आहे. So thank you so much. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच माता महालक्ष्मी की जय म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. जय माता दी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, काउन्सिलिंग हवा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. बट आता तुम्हाला माहिती आहे एक मे आला आहे, मुलांचा रिझल्ट आहे. सो मला शाळेचे पण थोडेसे कामं आहे. सो एक मेच्या नंतर मी तुम्हाला तुमच्या रिडिंगचे उत्तर, प्रश्नांची उत्तरं नक्की रिडिंग थ्रू पाठवेल. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. माता महालक्ष्मी तुमच्यावरती खूप जास्त कृपा आशीर्वाद तुम्हाला त्यांचा लाभो यासाठी मी नक्की मातेला प्रार्थना करते, तुम्हीही करा. So thank you so much.